पाकिस्तानी हल्ल्यात शहीद झालेल्या महाराष्ट्राच्या दोन्ही जवानांच्या पार्थिवावरती आज त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार होणार आहेत. शहीद जवान संदीप जाधव यांचं पार्थिव काल Aurangabad मध्ये आणण्यात आलं. रात्री त्यांचं पार्थिव मिलिटरी हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. आता शहीद जाधव यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी म्हणजे केळगावमध्ये आणण्यात आलंय. सध्या केळगावात गा केळगावामध्ये शोकाकुल वातावरणात संदीप यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे आणि थोड्याच वेळात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येतील. Krushna Kende आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णा, साहजिकच संपूर्ण गावावरती शोककळा पसरली असेल.
शहीद संदीप जाधव यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार होणार आहेत रेश्मा, आणि तिथली ही तयारी सगळी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे.
हो. हम्म.
काही थोड्या वेळातच पार्थिव इथे पोहोचेल.
हम्म हम्म.
पार्थिव सिल्लोड च्या पुढे निघालेला आहे आणि काही वेळात इथे पोहोचेल आणि पार्थिव घरी पाठवण्यात येईल.
हम्म. हम्म.
जे घरचे लोक आहेत त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आणि इथले जे पंचक्रोशीतले लोक इथं आलेले आहेत त्यांचं देखील अंत्यदर्शन इथे घेण्यात येईल आणि त्यानंतर सैन्य दलातर्फे शहीदां शहीद संदीप जाधव यांना मानवंदना देण्यात येईल आणि त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात येतील.
हम्म हम्म.
अत्यंत शोकाकुल वातावरण इथे आहे आणि पंचक्रोशीतले लोक इथे पोहोचलेले आहेत आपल्या जवानांना शेवटचा निरोप देण्यासाठी आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती इथे या गावामध्ये कोळगावमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
रेश्मा,
हम्म हम्म. कृष्णा, त्यासोबतच Aurangabad चे पालकमंत्री त्या ठिकाणी येणार आहेत का? कोण कोण स्थानिक नेते तिथे पोहोचणार आहेत, त्याबद्दल काय माहिती मिळते?
पालकमंत्री इथे पोहोचतील का नाही या संदर्भात कुठलीही माहिती नाही. मात्र जिल्हा प्रशासनातर्फे सगळे अधिकारी जे आहेत, जिल्हाधिकारी आहेत, त्यानंतर सैन्य दलाचे जे मुख्य आहेत ब्रिगेडियर ते देखील पोहोचतील, इतर स्थानिक नेते जे आहेत ते देखील थोड्या वेळात इथे पोहोचतील.
हम्म.
आणि यात महत्वाचं म्हणजे हे गाव आहे, याच्या आजूबाजूला बारा ते पंधरा गाव आहेत आणि हे सगळ्या गावातील लोक मात्र इथे पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म.
आणि इथली जर आपण सध्याचं चित्र पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती लोकांनी आपल्या शहीद जवानाला निरोप देण्यासाठी गर्दी केलेली इथे पाहायला मिळते आहे आणि अगदी काही वेळातच पार्थिव इथे गावामध्ये पोहोचेल.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म.
गावाच्या बाहेर एक किलोमीटर वरती एक रथ ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये शहीद जवान संदीप जाधव यांचं पार्थिव ठेवण्यात येईल.
हम्म हम्म.
त्यानंतर ते घरी घेऊन जाण्यात येईल आणि त्यानंतर इथे जी जागा केली आहे अंत्यविधीसाठी त्या ठिकाणी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होतील.
हम्म हम्म. हम्म
आता मात्र या ठिकाणी आपण पाहू शकतो की पंचक्रोशीतील लोकांनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी केलेली आहे आणि अर्ध्या तासामध्ये साधारणपणे हे पार्थिव इथे मूळ गावी त्यांच्या पोहोचेल आणि सुरुवातीला त्यांच्या घरी ते अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर इथे जो अंत्यसंस्कार होणार आहे त्या जागेवरती लोकांना, इथले जे लोक आले त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात येईल.
हम्म हम्म.
रेश्मा.
हम्म हम्म.
कृष्णा, अवघ्या पस्तीसाव्या वर्षी संदीप जाधव यांना वीरमरण आलेलं आहे. अर्थातच त्यांच्या संपूर्ण कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या कुटुंबाबद्दल काय माहिती सांगशील? कोण कोण आहेत त्यांच्या कुटुंबात? हम्म हम्म
आई वडील, पती आणि पत्नी आणि दोन मुलं असा त्यांचा सगळा परिवार आहे.
हम्म हम्म
साधारणपणे साधं कुटुंब आहे, शेतीवरती गुजराण करणारं. या गावामधलं हे तिसरं अशा प्रकारे शहीद होण्याचा जवान आहे, तिसरा जवान आहे की जो या गावातला शहीद झालाय.
हम्म हम्म
गावाला सैनिकांची परंपरा आहे आणि असं जरी असलं तरी पस्तीसाव्या वर्षी अवघं दीड वर्ष सैन्यातून निवृत्त होण्याचं होतं आणि त्याच काळामध्ये अशा
हम्म हो
रोडवर थांबू नका आणि कुणीही आपली जागा सोडणार नाही, कारण
प्रकारचं दुर्दैव त्या कुटुंबावरती ओढलेलं आहे आणि त्या कुटुंबाच्या वडिलांनी जी प्रतिक्रिया दिली ती खूप
ज्या
हम्म
बोलकी आहे आणि त्यांचा संदेश जो आहे तो जर ऐकला तर तो अत्यंत
आपल्या लाडक्या जवानाला आपण
हम्म
भावूक करणार आहे.
शेवटचा निरोप देतोय,
त्यांचं असं म्हणणं आहे की
हम्म
हा त्या जवाना.
एक शेवटची आरपारची लढाई केली पाहिजे. वारंवार हे सगळं जे होत आहे, रोज शहीद जवान जे आहेत ते शहीद होत आहेत आणि हे असं असल्यामुळे आणि अत्यंत ही वाईट स्थिती आहे आणि त्यांच्या शब्द आहेत ते पुरेसे आहेत की त्यांच्या वरती काय सध्या त्यांच्या मनात आणि त्यांच्या कुटुंबावरती हे सगळं संकट ओढवलेलं आहे आणि त्यामुळे अत्यंत शोकाकुल वातावरण गावामध्ये पाहायला मिळतंय आणि काही वेळातच पार्थिव रेश्मा या मूळ गावी त्यांच्या पोहोचेल.
हम्म हो हो निश्चित. कृष्णा, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.